लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागानं एक मोठी कारवाई केलेली आहे. मनमाड मालेगाव रस्त्यावरील वऱ्हाणे शिवारातील हॉटेल हरायणा मेवात ढाब्यामागे छापा टाकून अन्न आणि औषध प्रशासन गुप्तवार्ता विभागानं रंग लावलेल्या भेसळयुक्त सुपारीचा तब्बल 3.75 कोटींचा साठा जप्त केला आहे. 11 ट्रकमधून छुप्या पद्धतीनं दिल्ली येथे या सुपारीची वाहतूक करण्यात येत होती. भेसळ आणि रंग लावलेली, कीड लागलेली सुपारी मिळून आल्यानं प्रचंड खळबळ उडालेली आहे. ही सुपारी नेमकी कशासाठी वापरली जाते हा संशोधनाचा भाग आहे. मनमाड मालेगाव रस्त्यावरून कर्नाटक राज्यातून दिल्ली येथे रंग लावलेल्या सुपारीची ट्रकमधून अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती अन्न औषध प्रशासनाला मिळालेली होती. या माहितीच्या अनुषंगानं गुप्तवार्ता विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश दाभाडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वऱ्हाणे शिवारातील हॉटेल हरायणा मेवात ढाबा या परिसरात शोध घेतला. त्यांना धाब्याच्या पाठीमागे रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक करणारे तब्बल 11 ट्रक छुप्या पद्धतीनं लावलेले आढळून आले. पथकानं सर्व वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये कीटकांच्या प्रादुर्भावानं खराब झालेली अर्थात कीड लागलेली तसेच ते लपवण्यासाठी रंग लावलेल्या भेसळयुक्त सुपारीचा सुमारे 252 टन साठा मिळून आलेला आहे. यानंतर नाशिक कार्यालयाच्या पथकास पाचारण करण्यात आलं. पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर सुपारीचे एकूण 11 नमुने विश्लेषणासाठी घेण्यात आलेले आहे. उर्वरित 252 टन सुमारे 3,84,19,993 रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त राहुल खाडे, नाशिक विभागाचे सहायुक्त संजय नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त विवेक पाटील यांच्यासह दाभाडे तसेच अन्न सुरक्षा अधिकारी प्रमोद पाटील, योगेश देशमुख, गोपाळ कासार, अमित रासकर यांच्या पथकानं ही मोठी कारवाई केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.